श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. तर काका पहा कसे दुसऱ्या वेळेच्या चहाची वाट पाहत दारात बसलेले आहेत. माझी पण सगळे कामं झाले आहेत सकाळची आणि मी पण जरा बागेत फिरते म्हटलं आणि नंतर मग दुसरा चहा करते. हे बघा, लिंबाच्या झाडाला लिंब लागलेले आहेत. जास्त नाही लागले, थोडी लागलेली आहे. इकडे मागे माझ्या केळीचं झाड आहे. चला आता चहा करावाच लागेल, पुष्कळ वेळ झाला वाट पाहत आहेत काका. हे गरम पाणी झालं आहे माझं, प्यायला ठेवते मी. पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून पिते. ह्याच्यात तुरटी पहिलेच टाकलेली आहे. किती धूळ वर आलेली होती त्याच्यात. पावसाळ्यात पाणी थोडं अस्वच्छच असतं. त्याच्यात मी पहिले तुरटी फिरवली, मग पाणी गरम केलं. आता ह्याला असं चांगलं 5-6 वेळा चमच्याने चांगलं गरगर हलवायचं आणि झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे त्याचा सगळा गाळ तळाला लागतो. मी कॉफी करते आता. आम्ही दोघं कॉफी घेतो, मग मी पुढची कामं करायला तयार. कॉफी घेतली म्हणजे तरतरी येईल आणि पुढची कामं करायची आहेत. अजून सगळीच कामं राहिलेली आहेत आज सुट्टी असल्यामुळे. कॉफीच्या पुड्या पण संपलेल्या आहेत, 3 पुड्याच वाचलेल्या आहेत. आता मी 2च टाकते कॉफीमध्ये, एक पुडी शिल्लक राहू देते, असावी घरामध्ये, कोणी पण येतं वेळेवर. मग इथून लांब जावं लागतं दुकानात आणायला, म्हणून एक शिल्लक राहू देते आणि 2 पुड्यांचीच कॉफी करते मी आता. इकडच्या दुकानात जाता का जरा वेळाने? कॉफीच्या पुड्या संपल्या, एकच आहे, मी 2 टाकले आता. कालच.
बोलता बोलता मी सगळ्याच कॉफीत साखर टाकून दिलेली आहे, नाहीतर मी बिना साखरेची कॉफी पिते आणि काकांना साखरेची करून देते.
हे बोलता बोलता मी गोडच कॉफी करून घेतली.
असू दे, एखाद्या वेळेस गोड पण कॉफी पिऊन घेते मी, तसं काही एवढं नेम नाही आहे माझा.
पिऊन घेते म्हणा, असं काय नाही. गोड झाली तर.
कॉफी तयार आहे, या तुम्ही पण कॉफी प्यायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
पाणी तुला.
पुन्हा भेटू. श्री स्वामी समर्थ.
यूट्यूब स्टुडिओमध्ये जावं लागते आणि ते पाहावं लागते ते काय करायचं आहे तर. पण ते ना खूपच कठीण आहे, म्हणजे तो चुकलं बिकलं तर इकडे चॅनल गायब व्हायचं नाही का, त्यांची मदत.